चे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture VAIJAPUR.
काल अ, खरं तर ज्या बातमीने संपूर्ण राज्य हळहळलं, संपूर्ण देश हळहळला, ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये खरं तर मृत्यू झालेला आहे. आणि या दुर्दैवी मृत्यूमुळे खरं तर त्यांच्या अनेक चाहत्यांवरती खूप मोठा दुःखाचा डोंगर को को कोसळलेला आहे. राज्यांवरती, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांवरती देखील संपूर्णपणे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि आता यानंतर खरं तर अनेक भावना समोर येताना पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी अ, भाऊसाहेब काका ठोंबरे आहेत. खरं तर या सगळ्यामध्ये अ, काका अगदी ज्येष्ठ नेते राहिले होते, अनेक दादांच्या आठवणी त्यांच्याकडे, आणि यासाठी बोलण्यासाठी काका माझ्यासोबत आहेत. काय आठवणी आहेत दादांच्या आणि अशा पद्धतीने त्यांचा दुर्दैवी मृत्यू होणं कसं पाहता?
दादांची आणि माझी पहिली भेट दोन हजार एक साली मुंबईला मंत्रालयामध्ये झाली. मी त्यावेळेस औरंगाबाद जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि ज्यावेळेस त्यांना भेटण्यासाठी गेलो काही तालुक्यातल्या काही कामाच्या संदर्भात, त्यावेळेस मला एक जाणीव झाली की दादांचा स्वभाव म्हणजे असा होता का जे काम एक दोन तीन कामं होते त्याच्यापैकी या भागामध्ये साधारणतः नांदूर मधमेश्वरचा जो कमांड एरिया आहे त्या कमांड एरियामध्ये बंडिंगची कामं घेतली जात नव्हती. का इरिगेशन डिपार्टमेंटने कळवलं होतं की इथून आता हे कॅनॉलचं पाणी येणार आहे आणि त्यामुळे इथं कामं करण्यात येऊ नये. वास्तविक पाहता दादाच्या संबंधित ते डिपार्टमेंट नव्हतं, परंतु दादाकडे बसलो असताना सहज विषय निघाला आणि त्यांनी ताबडतोब संबंधित मंत्र्याला सांगण्याच्या ऐवजी त्या सेक्रेटरीला सांगितलं की या भागामध्ये कुठल्याही प्रकारची अशी अडचण आता कामा नये. ज्या ज्या लोकांना ते जर काही काम पाहिजे असेल आणि शेतकऱ्याला जर तसे बांधबंदिस्ताचे कामं करायचे असेल तर ताबडतोब झालं पाहिजे. त्याचा परिणाम असा झाला की ते इरिगेशन डिपार्टमेंटने त्यांच्या जे काही कमांड एरियाला ना हरकत प्रमाणपत्र देत नव्हते ते प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आणि तिथून पुढे कामं सुरू झाली. काही कामाच्या बाबतीत असं होतं, दादाने सांगितलं की बाबा ते हे काम होणार नाही का ते काम होतच नाही. म्हणजे दादाचा स्वभाव असा होता का एखादं काम करायचं असलं तर त्यांनी जर सांगितलं हे काम करायचं का ते काम झालं म्हणून समजायचं, असं अगदी डोळे झाकून समजायचं, अशा प्रकारचे त्यांची कामाची पद्धत होती. त्याच्यानंतर बऱ्याचशा वेळेस त्यांच्या भेटीगाठी झाल्या आणि विशेषतः एक त्यांनी ज्यावेळेस नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी स्थापन झाला तरी परंतु ज्या ज्या वेळेस आपण त्यांच्याकडे कामं घेऊन गेलो असेल त्यावेळेस त्यांनी असा कधीही भेद केला नाही का हे काँग्रेसचे आहे का हे राष्ट्रवादीचे आहे का नाही, अशा प्रकारचे ते त्यांच्या वागण्यातून मला तरी कधी वाटलं नाही. त्यामुळे या या भागामध्ये काही जरी कामाचा विषय असेल का संबंधित त्यांचाच कार्यकर्ता घेऊन गेला पाहिजे असंही त्यांची भूमिका नसायची. कोणीही पक्षाचा कार्यकर्ता काँग्रेसचा असो राष्ट्रवादीचा असो गेल्यानंतर ते काम केल्याशिवाय राहत नव्हते. अलीकडच्या काळात सांगायचं म्हणजे ज्यावेळेस पंकजला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा होता त्यावेळेस पंकज मुंबईला जाऊन आल्यानंतर त्यांनी सहज विषय काढला का त्यांना माहिती होतं का पंकज, त्यांनी सांगितलं होतं का मी ठोंबरे काकाचा पुतण्या आहे म्हणून. मग दादाने त्याला त्याच वेळेस सांगितलं का तू पुढच्या वेळेस येताना तू तुझ्या काकाला घेऊन ये म्हणून.
पंकज मुंबईहून आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ते दादांचा निरोप आहे की ते म्हणले तुझ्या काकाला घेऊन ये. आणि म्हणून बा जूनमध्ये साधारणतः मला वाटतं सात जून त्यांनी तारीख दिली होती की सकाळी साडेसात वाजता बंगलोर या, आपण तिथे चर्चा करू म्हणून. तर बरोबर आम्ही जो दोन हजार बावीस सात जून दोन हजार बावीसला त्यांच्याकडे गेलो. मी, पंकज, सतीश भाऊ चव्हाण होते. आम्ही गेल्यानंतर सगळी तालुक्यातली चर्चा झाली का पंकज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय येतो यासंबंधी चर्चा झाली. आणि पक्षामध्ये मी केव्हापासूनचं म्हणजे त्यावेळेस त्यांनी मग वास्तविकपणे विचारलं का साधारणतः आता तुम्ही पक्षात काम करायला केव्हा सुरुवात केली काय, या संबंधीची सगळी माहिती त्यांनी घेतली आणि मग कामाच्या संदर्भात काही विषय काढला. तर मीच त्यांना सांगितलं की मी म्हटलं दादा एक आमचा फार महत्त्वाचा प्रश्न विशेषतः गोदावरी पट्ट्यामध्ये पुरणगाव म्हणून माझं गाव आहे आणि तिथं गोदावरी नदीवर मला एक पूल बांधण्याच्या संबंधात मी बऱ्याच वेळेस आमचे माजी मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम खातेमंत्री त्यांच्याशी पाठपुरावा केला, परंतु त्याला काही गती मिळाली नाही. ते त्यांनी मला लगेच विचारलं त्यावेळेस का कुठलं काम आहे, मला नाव सांगा. तर त्या व्हिजिटरच्या बारीक चिठ्ठ्या ज्या असतात त्याच्यावर त्यांनी एका चिठ्ठीवर लिहून घेतलं पुर VAIJAPUR शिर्डी पुरणगाव येथे गोदावरी नदीचा मोठा पूल. आणि ताबडतोब संबंधित सेक्रेटरी त्यावेळेस साळुंके साहेब होते, त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं का म्हटले साळुंके मी काय नाव सांगतो ते लिहून घ्या, VAIJAPUR शिर्डी पुरणगाव येथे गोदावरी नदीवर मोठा पूल बांधायचा. हे दादाने त्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता साळुंके साहेबाला माझ्यासमोर आमच्या सगळ्यांच्या समोर सांगितलं आणि स्पष्ट या शब्दात त्यांना सांगितलं की माझा वैयक्तिक इंटरेस्ट आहे, हे काम झालं पाहिजे. ती तारीख याच्यामुळं लक्षात आहे का त्यांनी सकाळी आठ वाजता सेक्रेटरीला सांगितल्यानंतर इतक्या जलद गतीनं त्या कामाला सुरुवात झाली का साडेतीन वाजता आमच्या सुधाकर नानाला साडेतीन वाजता नाशिक डिव्हिजनचे चीफ इंजिनियर, औरंगाबाद डिव्हिजनचे चीफ इंजिनियर यांचे फोन आले ते पुरणगावच्या साईडच्या संबंधितली डिटेल माहिती आम्हाला पाठवा. आणि ती माहिती गेली आणि त्याच्यानंतर आठ दिवसामध्ये सर्वेला सुरुवात झाली.
बरं, खरं तर तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, नंतर मध्यंतरीच्या काळात तुम्ही राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. त्यावेळेस दादांनी खरं तर तुमचा उल्लेख केला की ज्या भाऊसाहेबांनी जिल्ह्यासाठी मराठवाड्यासाठी योगदान दिलेलं आहे त्यांचं या पक्षामध्ये स्वागत आहे. अनेक खरं तर कठीण काळ पाहिले, मात्र दादांनी कौतुक केलं होतं, पंकज भैयांचंही नाव घेतलं होतं. या सगळ्या आठवणींबद्दल काय सांगाल?
दादांनी म्हणजे दादांचं धोरणच असं होतं की मी तुम्हाला जसं सांगितलं का ते करेल म्हटलं का करायचेच. आणि ती आठवण ज्यावेळेस भाऊसाहेब चिकटगावकरांनी तिथं जाऊन सांगितलं की या पंकज ठोंबरेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घ्यायचं नाही, असे ज्यावेळेस त्यांना तिथं जाऊन सांगितलं त्यांनी, तर त्यावेळेस दादानी आम्हाला ज्यावेळेस बोलवलं त्यावेळेस सांगितलं, ते म्हटले तुम्हाला एक सांगतो, कोण तिकडं काय म्हणतं काय राहतं त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात मनामध्ये डोक्यात विचार आणायचा नाही. मी शब्द देतो का पंकज ठोंबरेचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होईल आणि तो झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे म्हटले. ते प्रदेशाध्यक्षाला त्याने काय जाऊन काय सांगितलं, कोणाला काय सांगितलं याचा काही परिणाम होणार नाही.
पंकज ठोंबरे राष्ट्रवादीमध्ये येणार म्हणजे येणार, अगदी या स्पष्ट या शब्दामध्ये त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर एक दोन महिन्यांनी पंकजचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि तो दादाच्या हस्ते आणि जयंतराव पाटलांच्या हस्ते.
बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पंकजभाईंनी पक्षप्रवेश केला होता तर फेब्रुवारीमध्ये ही सभा झाली होती, आत्ता निवडणुका होत्या. खरं तर ही सभा जवळपास निश्चित जा बोलल्या जात होता, अजितदादा पंकजभाई यांच्या प्रचाराला येणार होता, ती सगळी गोष्ट अधुरी राहिली का?
ती तर फार अपुरी, म्हणजे दादा खरं म्हणजे
कारण फेब्रुवारीतच मागच्या वर्षी सभा झाली होती आणि ह्याच वर्षी फेब्रुवारी सभा, हा सगळा योगायोग होता, मात्र ते होऊ शकलं नाही.
योग म्हणजे आता दुर्दैवानं खरं म्हणजे नियतीला काय मान्य होतं माहीत नाही, परंतु दादांची फार इच्छा होती परत प- VAIJAPURला येण्याची. आणि ते म्हटले पंकज, म्हणजे ते म्हटले तुला फक्त मला जिल्हा परिषदचं मेंबर म्हणूनच पाहायचं नाही, तर अजून तरी काही पाहायचं. आणि तुझा त्यांनी हे सांगितलं पंकजला का तू अजिबात थांबायचं नाही, सतत सकाळपासून सकाळी मी जसं त्यांनी सांगितलं की मी सकाळी माझं काम सातला सुरू करतो, तसं तू मात्र तुझं काम सुरू कर, लोकांमध्ये जाय, लोकांमध्ये त्यांचे कामं सोडव, सामान्य माणसाचे जे कामं असतील ते कामं करायला माझ्यासमोर पंकजला त्यांनी अशा सूचना दिल्या आणि मी तुझ्यासाठी निश्चित VAIJAPURला येईल हे त्यांनी पंकजला त्याच वेळेस माझ्यासमोर सांगितलं होतं. आणि ते त्यांचं येणं खरं म्हणजे आज त्यांच्या जाण्यामुळं विशेषतः म्हणजे आमची फार मोठी हानी झाली असं मी समजतो. का आज ते जर असते तर निश्चित पंकजच्या प्रचारासाठी इथं आले असते.
बरं, शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीनं त्यांचा दुर्दैवी अपघात होणं काय आठवणीत ठेवून गेले तो दादा?
ते आठवणीत ठेवून गेले म्हणजे यांच्यासारखा नेता महाराष्ट्रामध्ये तरी असा होणे नाही. एक अतिशय तरुण तडफदार आणि सर्वसामान्य माणसाच्या अगदी काळजाला हात घालून त्याचं काम करणारा एक सामान्यातला सामान्य असामान्य माणूस, अशा प्रकारच्या दादा आज आमच्यात नाही. याची फार मोठी पोकळी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचंड हानी आणि आमची विशेष मी तर सांगतो आमच्या ठोंबरे कुटुंबाची आमच्या पंकजा दृष्टीने फार मोठी हानी झाली असं मी मानतो.
आपण बघितले की खरं तर दादांच्या सगळ्या आठवणी काकांनी सांगितल्या, या सगळ्यावरती संपूर्ण महाराष्ट्राची आणि ठोंबरे कुटुंबाच्या आणि आणि या सगळ्या दुःखातून खरं तर सावरणं शक्य नाही आणि त्यामुळे या सगळ्या दुर्दैवी ही गोष्ट कधी पाहावी लागेल असा विचारही कधी केलेला नव्हता. मात्र ही वेळ या सगळ्या राज्यावरती आमच्यावरती वडवली अशीच प्रतिक्रिया ठोंबरे काका यांनी दिल्याचं पाहायला मिळतं आहे. माझं सहकारी कृष्णासोबत The Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.